नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mee OFFICER या एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन सिरीज चालू करतोय. यापूर्वी आपण सी सॅटची सिरीज चालू केलेली आहे, आता आपण करंट अफेअर्सची सिरीज चालू करणार आहोत. डेली आपण थोडे थोडे करंट अफेअर्सचे न्यूज महत्त्वाचे जे असतात ते पाहत राहू की जेणेकरून तुम्ही करंट अफेअर्सच्या पण टचमध्ये राहाल. करंट अफेअर्सची तयारी सुरुवातीपासूनच करावी लागते. एक्झाम जवळ आली म्हणजे मग मासिक घ्यायचे, मग ते वाचायचे, काही बुक्स असतात ते वाचायचे, असं होत नाही. कारण तुम्हाला जर तुम्ही चार दिवस नाही जेवला आणि एक दिवसच जेवायला लावलं चार दिवसाचं, तर ते पचायला जड जाणार. त्यापेक्षा थोडं थोडं रोज जर केलं तर ते नक्कीच तुम्हाला पचायलासुद्धा आणि समजायलासुद्धा सोपं जाणार. ओके, तर मित्रांनो, करंट अफेअर्सची सिरीज आपण सुरुवात करणार आहोत बँकेपासून. म्हणजेच तुम्ही म्हणाल की बँक म्हणजे हे काय इकॉनॉमिक्सचा सब्जेक्ट आहे का? तर हा इकॉनॉमिक्स पण तुम्ही म्हणू शकता, पण तो करंट अफेअर्सशी रिलेटेड आहे, करंटली तो न्यूजमध्ये आहे, म्हणून आपण पहिल्यांदा तिथून सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा पहिला टॉपिक असणार आहे एस बी आय आणि त्याच्या सहयोगी बँकांचे विलिनीकरण. मग यामध्ये आपण पूर्ण एस बी आय कशी स्थापन झाली, त्याची पार्श्वभूमी काय होती, मग त्यांचे ते सहयोगी बँका कुठून आल्या, मग त्यांचं विलिनीकरण कसं झालं, कोणता कायदा, कोणती समिती होती का त्यासाठी, या सर्व गोष्टी आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. चला तर मग आपण आता आपल्या लेक्चरला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा पाहू की एस बी आय बँक कशी स्थापन झाली. तर ज्या वेळेला ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली, त्यांनी आपला व्यापार विस्तार केला, त्यांचा व्यापार सुरळीत चालू लागला, पण त्यांना त्यांचा महसूल व्यवस्थित चालण्यासाठी व्यापारी बँकांची गरज वाटू लागली. मग आता त्यांना असं वाटू लागलं की आता व्यापारी बँका स्थापन केल्या पाहिजेत. ओके, मग त्यांनी काय केलं की प्रेसिडेन्सी बँका, म्हणजेच त्याला इलाका बँकासुद्धा म्हणतात, म्हणजे इलाक्यावाईज त्यांनी बँका स्थापन करायला सुरुवात केली. मग त्यावेळेला असं नव्हतं की पूर्ण भारत, जशी आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे तसं स्थापन करण्याचं कंडिशन नव्हती, म्हणून त्यांनी इलाक्यावाईज बँका स्थापन करायला चालू केल्या आणि त्यालाच प्रेसिडेन्सी बँका असे म्हणतात. आणि पहिल्यांदा त्यांनी कोणती बँक स्थापन केली तर अठराशे सहा साली बँक ऑफ कलकत्ता. ओके, त्यानंतर त्यांनी अठराशे चाळीस साली बँक ऑफ बॉम्बे स्थापन केली आणि अठराशे त्रेचाळीस साली बँक ऑफ मद्रास स्थापन केली. त्यानंतर या ज्या इलाका बँक होत्या, ज्या प्रेसिडेन्सी बँका होत्या, यांना नोटा छापण्याचा अधिकारसुद्धा देण्यात आला. पण कालांतराने त्यावेळचं जे ब्रिटिश भारत सरकार होतं त्यांना ते म्हणजे त्या ज्या नोटा छापल्या जात होत्या त्या प्रॉपर नव्हत्या असं वाटू लागलं. मग त्यांनी ते त्या नोटा छापण्याचं काम या इलाका बँकांकडून काढून स्वतःकडे घेतलं होतं. आणि पुढे जाऊन काय झालं की ज्या या प्रेसिडेन्सी बँका होत्या त्यांचंच एकोणीसशे एकवीसमध्ये विलिनीकरण झालं आणि त्यांचं रूपांतर झालं इम्पेरियल इम्पिरियल बँकेमध्ये. आणि पुढे जाऊन याच इम्पेरियल बँकेचं एस बी आयमध्ये रूपांतर झालं. तर ते आपण पाहू की कसं झालं. तर एस बी आय कायदा एकोणीसशे पंचावन्न जो की ए डी गोरवाला समितीच्या शिफारसीनुसार या इम्पेरियल बँकेचे रूपांतर एस बी आयमध्ये करण्यात आलं, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. ओके, आणि याचं मुख्यालय कुठे आहे तर दिल्लीला आहे. एस बी आयचं मुख्यालय दिल्लीला आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. परत एस बी आय कायदा एकोणीसशे पंचावन्ननुसार इम्पेरियल बँकेचे रूपांतर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये झालेलं आहे. आणि समिती कोणती होती तर ए डी गोरवाला समिती. ओके, आणि एस बी आयचं ब्रीदवाक्य काय आहे तर the banker to every Indian. Okay, आणि याच्या आता सध्याच्या अध्यक्षा कोण आहेत तर अरुंधती भट्टाचार्य, ज्या की आत्ता नुकत्याच झालेल्या त्या <clears throat> आर बी आय गव्हर्नरच्या रेसमध्ये पण होत्या या. ओके, आता आपली एस बी आय बँक स्थापन झालेली आहे. आता आपण पाहू की त्याचे जे सहयोगी बँका होत्या त्या कशा झाल्या. तर बघा, एस बी आय कायदा एकोणीसशे एकोणसाठनुसार ज्या आठ संस्थानिकांच्या ज्या बँका होत्या, ओके, त्या एस बी आयने ताब्यात घेतल्या. आणि मग त्याच बँकांमधून ज्या आठ बँका होत्या त्यातल्या दोन बँका, ज्यातली एक होती बँक ऑफ बिकानेर आणि दुसरी होती बँक ऑफ जयपूर, यांचं विलिनीकरण झालं आणि त्याचं रूपांतर झालं बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर. हे झालं एकोणीसशे त्रेसष्टला. मग आता किती बँका सहयोगी बँका झाल्या? सात, कारण या दोन बँकांची मिळून एक झाली. आणि पुढे जाऊन दोन हजार आठमध्ये bank of Saurashtra S B आयमध्ये विलीन झाली. ओके, आता झाल्या सहा. आणि दोन हजार दहामध्ये बँक ऑफ इंदोर ही एस बी आयमध्ये विलीन झाली आणि एस बी आयच्या सहयोगी बँका किती झाल्या आता? पाच. क्या जी आत्ता त्या पाच सहयोगी बँका आणि भारतीय महिला बँक हे विलीन झालेले आहेत. म्हणजे दोन हजार दहामध्ये बँक ऑफ इंदोर हे आत्ता करंट न्यूजमध्ये आहे. इंदोर शहर की जे भारतामध्ये स्वच्छ भारत अभियानांतर्गत हे देशातील सर्वात स्वच्छ शहर आहे. ओके, हा क्वेश्चनसुद्धा बनू शकतो की इंदोर स्वच्छ शहर आहे, त्याच्यावरून तुम्हाला हा पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की bank of Indore S B आयमध्ये कोणत्या साली विलीन झाली. ओके, आता बघू की त्या पाच सहयोगी बँका कोणत्या कोणत्या आहेत. पहिली आहे स्टेट बँक ऑफ हैदराबाद, दुसरी आहे state bank of Mysore, state bank of Travancore, state bank of Patiala आणि जी पाचवी आहे ती जी बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर, की जी आधी एक दोन बँका ह्या विलीन झालेल्या होत्या. आणि या पाच बँका आणि भारतीय महिला बँक, ओके, भारतीय महिला बँक ही एस बी आयच्या मालकीची नव्हती, ही सेपरेट बँक होती. या भारतीय महिला बँक आणि या पाच हैदराबादच्या सहयोगी बँका यांचं मिळून विलिनीकरण झालं. आणि हे विलिनीकरण कोणत्या कायद्यानुसार झालं तर एस बी आय कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या कलम पस्तीसनुसार. तुम्ही हे लक्षात ठेवा की हे कलम कोणतं होतं, कायदा कोणता होता, तर कायदा कोणता, एस बी आय कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या कलम पस्तीसनुसार. ओके, तर यामुळे काय झालं की एस बी आय ही जगातील आघाडीच्या पन्नास बँकांमध्ये एस बी आयचा समावेश झाला आणि भारतभर एस बी आयच्या चोवीस हजार शाखा झालेल्या आहेत. आणि बाहेरच्या देशांमध्ये पूर्ण देशात छत्तीस देशांमध्ये एकशे एक्क्याण्णव कार्यालय एस बी आयची आहेत. आणि आता एस बी आयचं जर तुम्ही असेट बघाल, मालमत्ता बघाल तर ती किती झालेली आहे, चाळीस लाख कोटी. ओके, थोडंसं आता भारतीय महिला बँकविषयी जाणून घेऊ. तर भारतीय महिला बँकेची स्थापना कधी झाली, दोन हजार तेराला. याचं मुख्यालय कुठं आहे तर दिल्ली. आणि एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत याच्या किती शाखा होत्या तर एकशे तीन शाखा होत्या. आणि याच्या संचालिका कोण आहेत तर एस एस स्वास्ती. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. आणि जर हे लेक्चर आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, हीच विनंती. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.